नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. खरीप दोन हजार तेवीस मधील सोयाबीन, कापूस अनुदान देण्यासाठी लावलेली ई पीक पाहणी ॲपवरील नोंदणीची अट रद्द करावे व सरसगट शेतकऱ्यांची नोंदणी करून घ्यावे, यासाठी देवसरी येथील शेतकऱ्यांनी उमरखेड येथील तहसील व कृषी अधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना निवेदन पाठविलेले आहे. तर पाहूया शेतकऱ्यांची प्रतिक्रिया.
सध्या महाराष्ट्र शासनानं कापूस आणि सोयाबीन या पिकाला हमीभाव कमी भेटल्यामुळं हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे. त्याकरिता त्यांनी ई पीक पाहणी पेरे मांडण्याचीही अट अनिवार्य केलेली आहे. परंतु प्रत्येक गावामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण शेतकऱ्यांना दिलेलं नाही. तशाच प्रकारे प्रत्येक शेतामध्ये सरोवर सुद्धा बरोबर व्यवस्थित राहत नाही. शेतामध्ये पेरे मांडण्याकरता गेल्या गेल्यानंतर सरोवर नसल्यावर आम्हाला दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन आमच्या शेतातले पेरे मांडावे लागतात. परंतु दुसऱ्याच्या शेतामध्ये गेल्यानंतर तुमचे शेत एव अमुक किलोमीटर जास्त लांब आहे, तमुक किलोमीटर मीटर जास्त लांब आहे, अशा प्रकारचा मेसेज येतो आणि आमचे पेरे नोंदवले जात नाहीत. अशा या परिस्थितीमध्ये आमचे पेरे मांडले गेलेले नाहीत, त्यामुळे आम्ही या अनुदानापासून वंचित राहत आहोत. जर आमचे प्रत्यक्षात पेरे असतील आणि आमचे पेरे असूनही आम्हाला अनुदान जर मिळत नसेल तर या शासनाचा हा लाभ सर्व शेतकऱ्यांना मिळण्याकरिता या शासनानं ई पीक पेरे पाहणीची अट रद्द करावी ही आमची एक प्रमुख मागणी आहे. आणि असे जर झाले नाही तर आम्हाला नाईलाजास्तव आमरण उपोषणाला बसावे लागेल. आम्ही त्यानिमित्त माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन फॅक्सद्वारे देऊन त्याची प्रत उमरखेड तहसीलदार आणि उमरखेडचे तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे दा देणार आहोत आणि तहसीलदार यांना दिलेली आहे.